नमस्कार मंडळी, आज दिनांक 3 मार्च 2024 आणि आजच्या लाईव्हमध्ये आपण विषय घेतला आहे उन्हाळी पिकांचं व्यवस्थापन. तर यावर्षी पाण्याची उपलब्धता बऱ्यापैकी असल्यामुळं बऱ्याच शेतकऱ्यांनी उन्हाळी पिकं घेण्याचं नियोजन केलं आहे आणि त्याच्यामध्ये मग भुईमुग असेल, तीळ असेल, मूग आहे, बाजरी आहे, ज्वारी आहे, मका आहे, हे पिकं बऱ्याच शेतकऱ्यांनी लागवड केली आहे. यापूर्वी आपण उन्हाळी पिकांचं पेरणीपर्यंतचं व्यवस्थापन पाहिलं होतं आणि आता इथून पुढे उन्हाळी पिकांचं पेरणीनंतरचं जे व्यवस्थापन आहे ते आपण पाहणार आहोत. प्रामुख्यानं जो भुईमुग आहे, भुईमुगाचं क्षेत्र यवतमाळ, परभणी, नांदेड या जिल्ह्यांमध्ये उन्हाळी भुईमुगाचं क्षेत्र बऱ्या प्रमाणात आहे. तर भुईमुगामध्ये एक गोष्ट सगळ्याच पिकांमध्ये सगळ्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. आता तापमान वाढत चाललं आहे आणि या आठवड्यापासून तापमान बऱ्यापैकी वाढेल आणि इथून पुढं पाण्याची गरज जी असते पिकांची ती गरज वाढते. त्यामुळं दोन पाण्यातलं अंतर जे आहे ते आपल्याला इथून पुढं कमी करावं लागेल. शक्यतोवर सकाळी किंवा संध्याकाळी पाणी द्यावं लागेल. कडक उन्हात भर दुपारी पाणी देणं टाळा, सकाळी किंवा संध्याकाळी पाणी द्या. आता पाण्याचं ताण पडू देऊ नका पिकांना. तर फुलावर असताना उन्हाचा त्रास होतो, त्याकरता पाण्याचा ताण पडू देऊ नका भुईमुगामध्ये. बऱ्याच ठिकाणी भुईमुग आता फुलोरा अवस्थामध्ये आहे, तर तिथे फुलोरा अवस्था आणि दाना भरण्याची अवस्था ह्या नाजूक अवस्था असतात, त्यात बिलकुल पाण्याचा ताण पडायला नको. पण पाणी साचेल असंही पाणी देऊ नका, फक्त वापसा स्थितीमध्ये पाणी द्यायचं. टिक्का रोगाची काळजी घ्या. इथून पुढे टिक्का रोगाचा प्रादुर्भाव येऊ शकतो. साधारणतः फुलोरा अवस्थेच्या नंतर टिक्का रोगाची शक्यता असते. शेवटची कोळपणी ही 40 दिवसादरम्यान करावी आणि ती करताना त्या डवऱ्याला दोरी बांधून मातीची भर द्या, म्हणजे जेवढी मातीची भर लागेल तेवढे आऱ्या सुटायला, चांगल्या आऱ्या सुटायला मदत होईल. त्यामुळे शेवटची डवरणी ही 40 दिवसादरम्यान करून डवऱ्याला दोरी बांधून मातीची भर द्या आणि त्याच्यानंतर मात्र मशागत भुईमुगामध्ये करू नका. एकदा 40 दिवसानंतर मातीची भर दिली की त्याच्यानंतर मशागत करायची नाही, त्यानंतर कुठलंही आंतरमशागत भुईमुगामध्ये करायची नाही. त्यानंतर ड्रम फिरवायचा. आता भुईमुगामध्ये सगळ्यात मोठ्या अडचणी ज्या आहेत, ज्या मागच्या 3-4 वर्षामध्ये जर पाहिलं तर भुईमुगाचं उत्पादन घटण्याचं जे प्रमुख कारण आहे ते म्हणजे जमिनीतले रोग. आणि जमिनीतल्या रोगासाठी मी यापूर्वीसुद्धा सांगितलं होतं, ट्रायकोडर्मा सुडोमोनसचा वापर जास्तीत जास्त करा, बीज प्रक्रिया करा, त्यानंतर पेरणीच्या आधी ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस टाका. तर आता परत एकदा मी सांगतो की साधारणतः 40 दिवसादरम्यान, 45 दिवसादरम्यान एकदा 40 ते 50 दिवसाच्या दरम्यान किंवा ड्रम फिरवण्याच्या आधी आरे सुटल्यानंतर एकदा ट्रायकोबूस्ट DX एकरी अर्धा किलो आणि सुडोबूस्ट DX अर्धा किलो हे दोन्ही रेतीमध्ये मिक्स करा. जाड रेतीमध्ये मिक्स करायचं आणि ती रेती शेतामध्ये फेकून द्यायची. 10 किलो रेती घ्या, अर्धा किलो ट्रायकोबूस्ट DX, अर्धा किलो सुडोबूस्ट DX, रेतीमध्ये ते मिक्स करायचं आणि फेकून द्यायचं आणि नंतर ड्रम फिरवून घ्यायचा. भुईमुगामध्ये मावा असतो जो रस शोषण करतो, तुडतुडासुद्धा रस शोषण करतो, पांढरी माशी रस शोषण करते आणि सोबतच भुईमुगामध्ये व्हायरसचा प्रादुर्भाव या पांढऱ्या माशीच्या माध्यमातून होतो. त्यामुळं रस शोषण करणाऱ्या किडीचं नियंत्रण आपल्याला नक्की करणं गरजेचं आहे. सोबतच रस शोषण करणाऱ्या किडीसोबत स्पोडोप्टेरा आणि केसाळ अळी या आळ्यासुद्धा भुईमुगामध्ये मोठ्या प्रमाणात असतात आणि त्याच्याचमुळं भुईमुगामध्ये सर्वसाधारणतः आपण एक फवारणीचं शेड्यूल ठरवून घ्यायचं. साधारणतः पहिला फवारा 20-25 दिवसाला, नंतर 40 दिवसाला, 50 दिवसाला, 60-70 असं 3-4 फवारे जर आपण दिले, रोगाचं व्यवस्थापनसुद्धा आपण त्यात बुरशीनाशक घेतलं तर होतं. हा टिक्का रोग जो आहे हा बुरशीजन्य रोग आहे. पानाच्या कुठेही मध्ये बाजूला एक ब्राऊन स्पॉट म्हणजे तांबडा डाग पडतो, त्याच्या बाजूला थोडा पिवळा वलय असतो, टिक्का टिळा लावल्यासारखा, त्यामुळे त्याला टिक्का डिसीज म्हणतात. त्यासाठी प्रोपिको, सुखई वगैरे हे आपण घेऊ शकतो. तर फवारणी करताना पहिली फवारणी बहुतांश शेतकऱ्यांची झाली असेल, 25 दिवसाच्या दरम्यान पहिला फवारा होतो. दुसरा फवारा जो आहे हा 40 ते 45 दिवसानंतर म्हणजे पेरणीनंतर 40-45 दिवसाच्या दरम्यान हे आपण एक जे फवारणीचं शेड्यूल ठरवलं आहे, मग याच्यामध्ये रस शोषण करणारी किडीचंही नियंत्रण होईल, आळीचंही नियंत्रण होईल आणि रोगाचं सुद्धा नियंत्रण होईल. त्या पद्धतीनं आपण फवारणी व्यवस्थापन केलं आहे. तर पेरणीनंतर 40-45 दिवसाला पांडा सुपर 30 मिली, हे पांडा सुपर तुमचं रस शोषण करणाऱ्या किडीलाही कंट्रोल करेल, छोटी मोठी आळी असेल तिलाही कंट्रोल करेल, पांढरी माशी असेल तिलाही कंट्रोल करेल. टॉपअप 40 मिली परिस्पर्श, इथं परिस्पर्श मुद्दाम घेतलाय कारण परिस्पर्शमध्ये 6 मायक्रोन्यूट्रिएंट असतात, त्यात झिंक आहे, फेरस आहे, मॉलिब्डेनम आहे, बोरॉन आहे, असे 6 मायक्रोन्यूट्रिएंट जे की त्यातलं झिंक, फेरस, बोरॉन हे 3 या भुईमुगाच्या अत्यंत कामाचे मायक्रोन्यूट्रिएंट आहे. आणि सोबत सुखई हे हेक्झॅकोनाझॉल बुरशीनाशक आपल्याला ते घ्यायचं आहे. त्यानंतर तिसरी फवारणी ही पेरणीनंतर साधारणतः 50-55 दिवसाच्या दरम्यान घ्यायची आहे. याच्यामध्ये रस शोषक किडी असली, झाड हलवून पाहायचं, बारीक निरीक्षण करायचं. जर रस शोषक कीड जास्त असेल तर रिहांश घ्या किंवा रेज घ्या आणि काही प्रमाणात रस शोषक कीड आणि आळी मोठ्या प्रमाणात असेल किंवा आळीचा अटॅक जास्त असेल पण रस शोषण करणारी कीडही असेल आणि आळी असेल तर रावडी घेतलं तर तुम्हाला जास्त फायद्याचं तिथे, कारण रावडीमध्ये रस शोषक कीडही कंट्रोल होईल लॅमडा सायलतून असल्यामुळं आणि CTPR असल्यामुळं सगळ्या प्रकारच्या आळ्यासुद्धा कंट्रोल होईल रावडीमुळे. आळी आणि थ्रिप्स जर असेल तर मात्र इमान घेऊ शकता तुम्ही.
थ्रिप्स आणि अळी असेल तर इमान. दुसरी कुठली कीड असेल, मावा असेल, तुडतुडा असेल, पांढरी माशी असेल आणि अळी असेल तर रावडी, आणि फक्तच रसशोषक कीड असेल तर रिहाश किंवा रेज. प्रोपिको हे बुरशीनाशक 20 मिली, कॅल्शियम नायट्रेट 50 ग्रॅम आणि बोरॉन 20 ग्रॅम. या स्टेजमध्ये साधारणतः तुम्हाला पोलिनेशन, परागीकरण हे चांगलं होणं गरजेचं असतं. त्यामुळं परागीकरण चांगलं होण्यासाठी बोरॉनचं महत्त्व आहे, आपण पाहिलं आहे. तुरीमध्ये आपण बोरॉनचा फवारा घेतो आणि त्यासोबत कॅल्शियम नायट्रेटसुद्धा घ्या. कॅल्शियम नायट्रेट हे दुय्यम अन्नद्रव्य आहे, कॅल्शियम हे दुय्यम अन्नद्रव्य आहे. ते झाडाच्या वाढीसाठी, खोडाचं मजबूती येण्यासाठी आणि अनेक कारणासाठी त्याचं महत्त्व असतं. त्यामुळे कॅल्शियम आणि बोरॉन या तिसऱ्या फवारणीमध्ये घ्या. चौथी फवारणी साधारणतः 70 ते 75 दिवसाला घ्या. आणि इथं मात्र आपल्याला पांढऱ्या माशीपासून जपणं फार गरजेचं आहे आणि त्याच्यासाठी ओढाची एक्स्ट्रा 30 मिली. ओढाची एक्स्ट्रामध्ये सगळ्या प्रकारच्या रसशोषक किडीचं नियंत्रण. पांढरी माशीचे अंडे मरतील, पिल्लं मरतील, उडणारी पांढरी माशीसुद्धा मरेल. मावा, तुडतुडा, फुलकिडा सगळ्या किडीचं नियंत्रण ओढाची एक्स्ट्रानं होईल. 30 मिली ओढाची एक्स्ट्रा. इथं झिंक आणि फेरस 20-20 ग्रॅम घ्या, EDTA फॉर्ममधलं. Zinc EDTA 20 gram, ferrous EDTA 20 gram आणि विसल हे बुरशीनाशक 40 ग्रॅम घेऊ शकता तुम्ही. हे झालं भुईमुगाचं व्यवस्थापन. भुईमुगामध्ये परत एकदा सांगतो, ट्रायकोडर्मा सोडोमोनसचा वापर करा. 40 म्हणजे आऱ्या सुटण्याच्या वेळेस ड्रम फिरून घ्या, मातीची भर द्या, नंतर ड्रम फिरून घ्या. ट्रायकोडर्मा, सोडोमोनस, ट्रायकोबूस्ट, सुडोबूस्ट वापरा आणि योग्य वेळी 3 फवारे द्या. पाण्याचा ताण आता पडू देऊ नका. तिळामध्ये आपण जर पाहिलं तर फुलोरा आणि बोंडी भरताना पाण्याचा ताण पडू देऊ नये, या नाजूक अवस्था असतात. पाणी जमिनीत साचणार नाही याची काळजी घ्या आणि वापसा स्थितीमध्ये पाणी द्या. 25 ते 30 दिवसाला पेरणी झाल्यानंतर तिळाचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात वाढल्यासारखं मला जाणवतं आहे. बुलढाणा, अकोला, वाशिम असेल किंवा अमरावती, यवतमाळमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात, वर्ध्यामध्ये तीळ मोठ्या प्रमाणात पेरला गेला आहे. तर 25 ते 30 दिवसांनी पेरणी झाल्यानंतर 25-30 किलो युरिया तिळाला द्यायचा आहे. त्यानंतर तिळामध्ये सुद्धा किडी जर आपण पाहिलं तर मावा आहे, तुडतुडा आहे आणि पांढरी माशी आहे. यातली पांढरी माशी सुद्धा तुमच्या व्हायरसचा प्रसार करण्याला कारणीभूत ठरते. आळ्यामध्ये हा तुमचा खोड पोखरणारी आळी आणि बोंड्या पोखरणारी आळी, पानं गुंडाळणारी आळी सुद्धा असते. ही बोंड्या पोखरणारी, खोड पोखरणारी आळी मोठी आळी असते एकदम करंगळीसारखी. आणि हा मारुका आळी सुद्धा तुमच्या तिळावर असू शकते. ही मारुका आळी आहे, ठिपके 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 असे असतात आणि ही मारण्यासाठी फार कठीण, अत्यंत कठीण आळी आहे. गादमाशी ही एक कीड तिळामध्ये स्पेशली तिळाचीच कीड आहे ती. ही फुलाच्या आतील भागातील माशा अंडी घालतात आणि आळ्या बाहेर पडून फुलातील पराग खाऊन नष्ट करतात. अशा ठिकाणी बोंडीचे रूपांतर गाठीत होऊन बी तयार होत नाही. हे बघा, काय करते, माशा अंडी घालतात बोंडीच्या आत आणि आळ्या बाहेर पडून फुलातील हे स्त्रीपुंज जे असतात पराग ते खाल्ल्यामुळं परागच जर संपले तर तिथं पोलिनेशन होणार नाही आणि पोलिनेशन होणार नाही म्हणजे बी तयार होणार नाही आणि अशी गाठ तयार होईल, तर याला म्हणतात गादमाशी. त्यानंतर मर रोग येतो, मूळकूज असते, याच्यासाठी सुद्धा तुम्ही ट्रायकोडर्मा, खोडकूज आणि मूळकूज जे आहे याच्यासाठी ट्रायकोबूस DX अर्धा किलो 10 किलो रेतीमध्ये मिक्स घेऊन पाणी द्यायच्या आधी फेकून द्या. अनुजीवी करपा आहे, त्याला आपण बुरशीनाशक घेणार आहे. पर्णगुच्छ हा व्हायरस आहे, तिळामधला पर्णगुच्छ, हे झाडं लगेच उपटून टाकायचे. असे झाडं जर दिसले तर लगेच उपटून टाका, कारण याच्यावर बसणारी रसशोषक कीड ज्या ज्या चांगल्या झाडावर बसेल ते सगळे रोगग्रस्त होतील. हे पर्णगुच्छ आणि भुरी हा रोग आहे. तिळामध्ये 3 फवारे, आपण जास्त तिळाला फवारण्याची गरज नाही. भुरी रोगासाठी, पर्णगुच्छ येऊ नये त्यासाठी, रसशोषण करणाऱ्या किडीसाठी, गादमाशीसाठी आणि हे सगळं एकत्र जर केलं तर आपण साधारणतः पेरणीनंतर 30-35 दिवसाला रेजमध्ये तुमचं रसशोषण करणारी कीडही कंट्रोल होईल, छोटी मोठी अळी असेल तर तीही कंट्रोल होईल. 15 मिली रेज, रिफ्रेश 40 मिली, रिफ्रेशमुळं तुमचं वाढ होईल चांगली, फुटवे चांगले फुटतील. आणि भीम सुपर किंवा साफ 30 ग्रॅम, भीम सुपर किंवा साफ 30 ग्रॅम हा फवारा द्यायचा. पहिली फवारणी पेरणीपासून 30-35 दिवसाला, दुसरी फवारणी पेरणीपासून 50 ते 55 दिवसाला घ्या. याच्यामध्ये इमान 10 ग्रॅम अधिक सरेंडर 30 मिली, इमान अधिक सरेंडर दोन्ही का घेतलंय आपण, अळीचा प्रादुर्भाव आणि रस शोषण करणारी कीड दोन्ही सुद्धा कंट्रोल झाली पाहिजे आणि गादमाशीपासून सुद्धा आपल्याला नियंत्रण मिळालं पाहिजे. फुलं वाढण्यासाठी झेप 15 मिली आणि बुरशीनाशक तिथं सुखई 30 मिली असा हा दुसरा फवारा 50 ते 55 दिवसांनी घ्या. तिसरी फवारणी पेरणीपासून 60 ते 65 दिवसांनी सिंजो 8 मिली, सिंजो हे अळीनाशक आहे. सगळ्या प्रकारच्या अळ्यांचं कर्दन काळ, सगळ्या अळ्यांचं कंट्रोल आपल्याला सिंजोपासून होईल. सोबत पांडा सुपर सुद्धा घेतलंय, म्हणजे लपून बसलेली अळी असेल ती सुद्धा कंट्रोल होईल, रसशोषक कीड असेल ती सुद्धा कंट्रोल होईल. भरारी 7 मिली, दाण्याचा आकार वजन वाढण्यासाठी भरारी आपण घेतलंय 13-045 हे खत घेतलंय 75 ग्रॅम. तर या पद्धतीनं तिळाचे जर 3 फवारे आपण दिले तर तिळाचं उत्पादन सुद्धा आपल्याला कीड रोगापासून संरक्षण आणि उत्पादन वाढीसाठी फायदा होऊ शकतो. त्यानंतर उन्हाळी मूग, ज्या शेतकऱ्यांचे 2 पिकं झालेत आता तिसऱ्या पिकाच्या तयारीत आहे, एकच गोष्ट लक्षात ठेवा, उन्हाळी मूग आताही पेरू शकता तुम्ही, अजून 4-5 दिवस 5-7 दिवसापर्यंत उन्हाळी मूग पेरायला हरकत नाही. उन्हाळी मूग हा 65-70 दिवसामध्येच येतो, त्याच्यावर पुढं म्हणजे आता मार्च एप्रिल 10 मेच्या आत उन्हाळी मूग आता जर इथून पुढच्या 10 दिवसात जर पेरला तर एप्रिल मे 10-15 मे पर्यंत निघून जाईल. शेत जास्त तपत नाही. मात्र एकच गोष्ट होती तिथे की हे पीक साधारणतः 15 मे पर्यंत राहिलं तर मग 15 दिवसच त्याला मशागत केल्यानंतर तपायला मिळतात. पण तरी तुम्हाला पीक घ्यायचं असेल तर पीक घ्या किंवा मग हिरवळीचं खतसुद्धा याचं करू शकता. फुलं लागले की मुगाला गाडून टाकू शकता. उन्हाळी मूग झाडाची संख्या जास्त असण्याकरता एकरी 6 ते 7 किलो बियाणं वापरा. ओळीतील अंतर 22.5 किंवा 30 सेंटीमीटर आणि 2 झाडातलं अंतर हे 10 सेंटीमीटर या पद्धतीने पेरणी करायची आहे. किमान तापमान सातत्यानं कमी जास्त असल्यास 20 सेल्सिअसपेक्षा जास्त लवकर थंडीमुळं तापमान जर झालं म्हणजे आता उन्हाळी मुगाची पेरणी तुम्ही करू शकता. तापमान वाढलंय आता, लवकर थंडीमुळे उशिरा उगवण होते. जर समजा थंडीत जर जास्त थंडीत मूग पेरला गेला, आता ती परिस्थिती नाही, आता पेरू शकता, तर उगवण व्यवस्थित होते, कमी कालावधीचं पीक आहे. उशिरा पेरणीमुळे मान्सूनच्या पावसात जास्त उशीर आता मुगाला करायला जमणार नाही. तुम्ही जर पेरायचं असेल, आज 3 मार्च आहे, अजून पुढच्या 5-6 दिवसात 10 मार्चच्या आत मूग पेरू शकता. मुगामध्ये वाणांची निवड जर आपण जे खरीपातले वाणं लावतो, जाती लावतो, त्या खरीपातल्या जाती उन्हाळी मुगासाठी चालत नाही, पाहिजे तशा ते उत्पादन देत नाही. त्याला सूर्यप्रकाशाला असंवेदनशील वाण लावावं लागतं. जे सूर्यप्रकाशाला असंवेदनशील वाणं आहेत, जसं की आखूड शेंगाचं आपल्याला वाण लावावं लागतं. खरीपामध्ये लांब शेंगाचं वाणसुद्धा आपण पेरू शकतो, पण उन्हाळ्यामध्ये आखूड शेंगा असलेलं असंवेदनशील वाण. विद्यापीठाचे जर जाती पाहिल्या तर S8 आहे, वैभव आहे, पिकवी ग्रीन गोल्ड आहे, फुले M2 आहे, पुसा 9321 आहे, सम्राट आणि दुर्गा आहे. आणि खाजगी कंपनीचे जर वाणं पाहिले तर हल्दीघाटी, चेतन ग्रीन गोल्ड, गोल्ड 50 आणि निर्मल 825 असे हे तुमचे खाजगी कंपन्यांचे वाण आहे. याच्यापैकी कुठलंही वाण घ्या. एकरी 6 ते 7 किलो बियाणं तुम्हाला पेरायचं आहे. झाडाची संख्या इथं जास्त ठेवायची आहे, थोडंसं दाट पेरायचं आहे. जमिनीतील उपद्रवी किडीसाठी रिहांश आणि ट्रायकोबूस्टची बीज प्रक्रिया करा. 3 मिली रिहांश, 5 ग्रॅम ट्रायकोबूस्ट अशी मुगाला बीज प्रक्रिया करा. ट्रायकोबूस्ट न मिळाल्यास रासायनिक बुरशीनाशकामध्ये पिक्सल आपण वापरू शकतो. ही बीज प्रक्रिया करूनच पेरणी करा. मुगामध्ये आपण जे सोयाबीनला तणनाशकं वापरतो, जसं परशूट आहे, इमेजाथायपर किंवा ओडिसी आहे किंवा शकेत आहे, हे तणनाशकं उन्हाळी मुगामध्ये याचा डोस कमी करून साधारणतः 25% डोस कमी करून, तसं इमेजाथायपर म्हणजे परशूटचा डोस सोयाबीनसाठी 300 मिली आहे, तर 25 त्रिक 75 म्हणजे 225 मिली मुगासाठी वापरू शकता. पेरणी झाल्यानंतर जमिनीत ओलावा असताना 20-25 दिवसाच्या दरम्यान.
ODC वापरायचं तर त्याचा डोससुद्धा तुम्हाला 25% कमी करावा लागेल. शक्यतो वापरायचं तर 25% डोस कमी करावा लागेल. मुगाला पेरणीच्या वेळेस खत हे कमी कालावधीचं पीक असल्यामुळं लवकर उपलब्ध होणारं खत तुम्हाला तिथं 20-20-013, 24-24-08 अधिक रायझर 10 किलो हे देऊ शकता. आणि 3 फवारे मुगाला तुम्हाला 3 किंवा काम पडलं तर 4ही फवारे द्यावं लागेल. मुगामध्ये सगळ्यात महत्त्वाचं व्हायरस, पिवळा व्हायरस जो आहे तो पसरतो. पिवळा व्हायरस पसरवायचं काम रसशोषक करणारी कीड करते आणि एकदा जर व्हायरस आला तर काही पीक पिकत नाही. त्यामुळं रसशोषक करणारी कीड नियंत्रित ठेवणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पहिली फवारणी वाढीच्या अवस्थेमध्ये 20 ते 25 दिवसाला द्या. इथे डिझायर किंवा रिहांश देऊ शकता तुम्ही, टॉपअप किंवा रिफ्रेश आणि 19-19-19 हा फवारा पहिला. दुसरा फवारा पेरणीनंतर ती 35 ते 40 दिवसाला पांडा सुपर, रेज, झेप 1261 आणि व्हिसल हा फवारा देऊ शकता. आणि तिसरा फवारा जो आहे हा 50 ते 60 दिवसाला सरेंडर, पांडा सुपर किंवा पांडा सुपर, भरारी दानाचा आकार वजन वाढण्यासाठी बिग बी सुद्धा त्यासाठी आणि बुरशीनाशकामध्ये सुखई, असं तिन्ही फवारणीमध्ये आपल्याला रस शोषण करणाऱ्या किडीची काळजी घ्यायची, अळीची काळजी घ्यायची, रोग येणार नाही याची काळजी घ्यायची आणि उत्पादन वाढीसाठी काही संजीवक आणि विद्राव्य खतं असं एक शेड्यूल आपण मुगासाठी बनवू शकतो. त्यानंतर बाजरीसुद्धा एक महत्त्वाचं पीक आहे. पाऊस उशिरा, अनिश्चित आणि किंवा पाण्याची कमी जास्त गरज असली तर तृणधान्यामध्ये आपल्याला हे चारासुद्धा देतं आणि धान्यसुद्धा मिळतं. मिलेट्स जे आहे हे महत्त्वाचे आहेत. कमी कालावधीत तयार होणारं तृणधान्य पीक असल्यामुळं खरीपानंतर रबीची पिके वेळेवर घेता येतात. हे खरीपासाठी झालंय. बाजरीपासनं बरेचसे हे बनतात, पदार्थ बनतात आणि मिलेट्स जे आहे, इंटरनॅशनल मिलेट इयर साजरं करतोय आपण. बाजरीला पाणी देताना फुटवे आणि पोटरी अवस्था असताना कणसात दाणे भरताना जमिनीत पुरेसा ओलावा असणं गरजेचं आहे, तेव्हा तिथे पाणी कमी पडू देऊ नका. या अवस्थेत जमिनीत पुरेशी ओल नसल्यास पिकात संरक्षित ओलीत म्हणून अंदाज बघून हलकेसे पाणी द्यावं. बाजरी पिकात फुटवे येण्याची वेळ, पोटरी आणि कणसामध्ये दाणे भरण्याची अवस्था या तीन अवस्था नाजूक आहे. या अवस्थेमध्ये पाण्याचा ताण पडू देऊ नका. खतामध्ये DAP देऊ शकता आणि नंतर पेरणीनंतर 25-30 दिवसाला युरिया, दुसरी मात्रा 45 ते 50 दिवसाला 15 ते 20 ग्रॅम युरियाची द्यायची. झिंक जर दिलं तर त्याला चांगला फायदा होतो. आणि रोगामध्ये गोसावी आणि आरगट, केवडा आणि आरगट चिकटा या रोगाचा प्रादुर्भाव हा दाणे भरेपर्यंत सुद्धा बाजरीमध्ये होतो. हे रोग महत्त्वाचे रोग आहेत. केवडा रोगामध्ये रोपं पिवळी पडतात, वाढ खुंटून फुटवे फुटतात. चिकटा रोगामुळे पीक फुलोऱ्यात असताना काळसर चिकट द्रव्य पाझरतो, कणसात दाणे भरत नाहीत. या रोगाचा प्रादुर्भाव टाळण्यासाठी पेरणीपूर्वी बियाण्यास क्रिप्टॉक्स, रिडोमिल हे लावायचं. प्रादुर्भाव दिसून आल्यानंतर रोगग्रस्त झाडं उपटून नष्ट करा.
फवारणीमध्ये 20 ते 25 दिवसाला पेरणीनंतर 20-25 दिवसाला बुरशीनाशकाचाच याला जास्त आवश्यकता आहे. रोगापासूनच आपल्याला बाजरीचं संरक्षण करावं लागतं. त्यासाठी रिडोमिल गोल्ड किंवा एलिएट 40 ग्रॅम, नेटिओ किंवा नेटिओ 15 किंवा ॲप्रॉन एक्सल 30 ग्रॅम या चारपैकी कुठलंही एक बुरशीनाशक तुमच्या केवडा आणि गोसावी रोगासाठी घेऊ शकता तुम्ही. सोबत पांडा सुपर 30 मिली आणि टॉपअप 40 मिली. त्यानंतर 30-40 दिवसानंतर दुसरा फवारा असाच याच पद्धतीचा द्या. काढणी अगोदर 15 दिवस पाणी तोडा. शेंगा तोडणी म्हणजे तुमचं हे बाजरीमध्ये या नाजूक अवस्था ज्या आहेत तुमच्या त्या लक्षात ठेवा. पाणी तिथे कमी पडू देऊ नका, रोग येऊ देऊ नका. बाजरीचा पीक आणि म्हणजे पीक घेण्यासाठी चारा, चाऱ्यासाठी दोन्ही गोष्टीसाठी बाजरी हे चांगलं पीक आहे. त्यानंतर ज्वारीमध्ये 15 दिवसाच्या अंतराने 2-3 कोळपण्या आणि एखादी निंदणी आवश्यक करावी. पेरणीनंतर पाण्याचं व्यवस्थापन साधारणतः 4-5 पाण्याच्या पाळ्या ज्वारीला लागतात. जोमदार वाढीचा काळ हा पेरणीनंतर 25 ते 35 दिवसांना असतो. पोटरीत येण्याचा काळ हा 55 ते 60 दिवस आणि फुलोरा येण्याचा काळ 70 ते 75 दिवस. कणसात दाणे भरण्याचा काळ हा 85 ते 90 दिवस. हा या नाजूक अवस्था आहे, याच्यामध्ये पाण्याचा ताण पडायला नको. खतामध्ये तुम्ही पेरणीसोबत खत दिलं 10-26-26 किंवा DAP अधिक पोटॅश दिलं, त्यानंतर उगवणीनंतर 25 ते 30 दिवसाला 25 किलो युरिया तुम्हाला पेरणीनंतर एक साधारणतः 30 दिवसाच्या दरम्यान युरिया 25 किलो आणि परत युरियाचा डोस अर्धी मात्रा पुन्हा 45 दिवसाच्या दरम्यान, असं दोनदा करून खत द्यायचं. दोनदा म्हणजे तीनदा खत द्यायचं. पेरणीबरोबर 25 दिवसाला युरिया अर्धी बॅग, 50 दिवसाला अर्धी बॅग या पद्धतीनं. खोड पोखरणारी अळी येते, कानी येते, मावा, मिजमाशी, लष्करी अळी आणि कणसातील अळी, एवढ्या या सगळ्या किडी तुमच्या ज्वारीमध्ये येतात. उन्हाळी ज्वारीमध्ये खोड पोखरणारी अळी ही खोडात असते. लष्करी अळी मोठ्या प्रमाणात फॉल आर्मीवर ज्याला म्हणतो आपण, मका सगळ्यात जास्त मक्यावर असते, नंतर ज्वारीवर आणि बाजरीवर सुद्धा असते. त्यानंतर मिजमाशी ही एक प्रमुख कीड आहे ज्वारीची. कणसातल्या आळ्या आणि तुमचं हे मावासुद्धा चिकटा येतो. जास्त प्रमाणात मावा वाढला तर त्याच्यापासून त्याची विष्ठा खालच्या पानावर पडते, त्याला चिकट स्त्राव आणि त्याच्यावर बुरशीसुद्धा डेव्हलप होते. तर या सगळ्या किडीचं एकत्रित व्यवस्थापन करण्यासाठी रोगामध्ये कानी, काजळी असे एकदम काळे काळे दाणे होऊन जातात, त्याला कानी रोग म्हणतात. तर पहिला फवारा हा रेज, रिफ्रेश आणि पिक्सलचा पेरणीनंतर साधारणतः 30-35 दिवसाच्या दरम्यान आपण घेऊ शकतो. याच्यामध्ये तुमचा रस शोषण करणारे किडे नियंत्रित होईल, छोटी अळी असेल तरी ती नियंत्रित होईल. जर अळी फॉल आर्मीवर्म इथं जास्त असेल तर मात्र याच्यासोबत आपल्याला इमान घ्यावा लागेल किंवा व्हिटारा प्लस घ्यावा लागेल. दुसरी फवारणी ही पांडा सुपर आणि टॉपअप घेऊ शकता तुम्ही. साधारणतः 50 दिवसाच्या दरम्यान दुसरी फवारणी घ्या. इथं सुद्धा फॉल आर्मी वर्म मी मुद्दाम लिहिलं नाही, जर असेल तर मग तुम्हाला व्हिटारा प्लस किंवा रावडी किंवा सिंजो असं अळीनाशक इथं तुम्हाला घ्यावं लागेल. आणि तिसरी फवारणी हे इमान अधिक सरेंडर असा हा साधारणतः 65-70 दिवसाच्या दरम्यान ज्वारीला असे 3 फवारे तुम्ही देऊ शकता. त्यानंतर मकाचं क्षेत्र खूप मोठ्या प्रमाणात वाढलंय. मका एकच पीक मला आता सध्या दिसतंय की ज्याला जरा भाव बऱ्यापैकी आहेत आणि त्यामुळं मक्याचं क्षेत्रफळ मोठ्या प्रमाणात वाढलंय. मक्यामध्ये आपण पेरणीबरोबर खत दिलंच असेल 10-26-26 किंवा 9-24-24, 8-21-21 झिंक सल्फेट. त्यानंतर 20-30 दिवसाला युरिया द्यायचा आहे आणि P boost phosphorus solubilising bacteria द्यायचा आहे अर्धा किलो. नंतर 40 ते 50 दिवसाला युरिया पुन्हा द्यायचा आहे. मक्यामध्ये, ज्वारीमध्ये, बाजरीमध्ये एकदाच युरिया न देता 2 भागात विभागून जर युरिया दिला तर त्याचं उत्पादन वाढायला आपल्याला चांगला फायदा होतो. पेरणीनंतर 15 ते 35 दिवसापर्यंत 1 ते 2 खुरपण्या आणि कोळपण्याद्वारे तणांचा बंदोबस्त करा. पाणी व्यवस्थापनामध्ये पेरणीनंतर 20 ते 40 दिवसांनी पीक वाढीच्या अवस्थेमध्ये 40-60, 75 ते 90 अशा ह्या नाजूक अवस्था आहे, याच्यात पाणी व्यवस्थापन चांगलं करा. मक्यामध्ये खोड पोखरणारी अळी ही एक मोठी अळी असते, खोड पोखरते आणि त्याच्यामुळं झाडं मरतात सुद्धा. अमेरिकन लष्करी अळी जी आहे फॉल आर्मी वर्म ही खूप मोठ्या प्रमाणात खूप जोरात वाढणारी, खूप फास्ट वाढणारी आणि एका रात्रीत 500 किलोमीटरपर्यंत पतंग त्याचा प्रवास करणारी अशी अळी आहे फॉल आर्मी वर्म. मावा आहे, याच्यासाठी सरेंडर, इमान, पांडा सुपर, व्हिटारा प्लस हे आपण घेऊ शकतो. रोगामध्ये मक्यामध्ये मूळ कुजणं याच्यासाठी ट्रायकोडर्मा रेतीमध्ये मिक्स करून, ट्रायकोबूस्ट DX जो आहे रेतीमध्ये मिक्स करून आपण फेकू शकतो. मक्याचे देठ कुजणं आणि लिप ब्लाईट ज्याला म्हणतो आपण, पानावरचा करपा, तर याच्यासाठी व्हिसल, ट्रोपिको किंवा सुखई असं आपण हे नियोजन करू शकतो. फवारणीमध्ये मक्याला पहिली फवारणी पेरणीनंतर साधारणतः 30 ते 35 दिवसाला घ्या. मस्केट किंवा पांडा सुपर किंवा सरेंडर याच्यापैकी एक, याच्यासोबत टॉपअप आणि झिंक अधिक बेस्टिकर असा हा फवारा द्या. दुसरी फवारणी ही 50 दिवसाच्या दरम्यान लागवडीनंतर विटारा प्लस 40 मिली किंवा इमान 10 ग्रॅम, भरारी 8 मिली अधिक बेस्टिकर 5 मिली या पद्धतीनं आपल्याला फवारणी याचं करायचं आहे. तर मंडळी, हे झालं तुमचं उन्हाळी पिकांचं व्यवस्थापन. आज थोडंसं घाई असल्यामुळं प्रश्नोत्तरं आज आपण घेणार नाही. उद्या प्रश्नोत्तरं जे आहेत ते प्रश्नोत्तरं उद्या घेऊ. आणि अजून एक अत्यंत महत्त्वाची गोष्ट मला सांगायची आहे, पुढच्या म्हणजे या मार्च महिन्यामध्ये आपण खूपच महत्त्वाचं 2 विषय आपण लाईव्हमध्ये घेणार आहोत. त्यातला एक विषय म्हणजे वाहून जाणाऱ्या मातीला आपण कसं अडवू शकू आणि वाहून जाणाऱ्या पाण्याला आपण कसं अडवून कोरडवाहू शेतीला बागायती शेतीमध्ये कसं आपण रूपांतरित करू शकतो. प्रत्येक शेतकरी, प्रत्येक कोरडवाहूचा शेतकरी हा बागायती शेतकरी होऊ शकतो. अशा काही गोष्टी आहेत याचा आमचा पूर्ण अभ्यास चालू आहे आणि या महिन्यामध्ये बागायती होण्यासाठी शेतकऱ्यांनी काय करावं आणि माती वाहून जाऊ नये किंवा मातीचं महत्त्व काय आहे याच्याबद्दल आपण या महिन्यामध्ये मार्च महिन्यामध्ये लाईव्ह घेणार आहोत. ते लाईव्ह कृपया मिस करू नका, ते आवश्यक पहा, खूप महत्त्वाचे लाईव्ह आहे. धन्यवाद.